मंडळी, तुम्ही-आम्हीं घरदार, दुकानं, तिजोरीला कुलूपबंद केल्याचं आजवर ऐकलं आणि पाहत आलोय. मात्र थेट पाण्यालाच टाळं लागल्याचं म्हटल्यास तुम्हाला आश्चर्य वाटू नये. आता तुम्ही आम्हाला दाखवणार आहोत कुठे आणि का पाण्याला टाळं लावण्याची वेळ आली आहे. पाहूया आमचा हा विशेष रिपोर्ट.
पाण्यासाठी काय पण, थेट पाण्याच्या टाक्यांना लावलं टाळं. गावकऱ्यांनी लढवली अनोखी शक्कल. अकोल्याच्या उगवा गावातला प्रकार. सध्या राज्यात सूर्य आग ओकतोय. जिथं देशाच्या आर्थिक राजधानीत पाण्याचे टँकर सुरू करण्याची वेळ आली आहे, तिथं गाव खेड्यात काय सोय असावी याचा विचार न केलेलाच बरा. पाण्याच्या एकेका थेंबासाठी गावकऱ्यांना जीवाचा आटापिटा करावा लागतोय. अकोला तालुक्यातील उगवा या 12,000 लोकसंख्येच्या गावाला चक्क आत्ताच्या घडीला तीव्र पाणी टंचाईच्या झळा बसतायत. वर गावकऱ्यांमध्ये प्रचंड चिंता आणि असुरक्षितता निर्माण झालीय ती वेगळीच, कारण गावात नळ असून नसल्यासारखंच आहे. वर 1.5 महिन्यातून एकदाच गावात पाणी पुरवठा होतो आणि त्यामुळे गावकऱ्यांना महिनाभरासाठी पाण्याचा साठा करून ठेवावा लागतो. गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे आणि त्यामुळे पाण्यासाठी महिलांना नळावर रांगा लावून उभं राहावं लागतंय. त्यामुळे सातत्यानं वाद होतात, भांडण तंटे होतात आणि मग यावर जालिम उपाय म्हणून काही कुटुंब ही महिनाभरासाठी पाणी साठवून ठेवतात. पण आता त्या पाण्यावर सुद्धा इतर लोकांची नजर असते आणि हे साठवलेलं पाणी हे चोरी जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्याला पायबंद घालण्यासाठी गावकऱ्यांनी भलतीच शक्कल लढवली आहे. पाणी साठवायच्या टाक्यांनाच यांनी टाळं ठोकलंय.
गेल्या दोन दोन महिन्यानंतर गावात पाणी आलं. पाणी आल्यानंतर आमच्या गावातला सर्वात जास्त मजुरा शेतात काम करायला जातो. शेतात काम करायला गेल्यानंतर हे जे पाणी चोरीला गेलं नाही पाहिजे, त्यासाठी हे सर्व कुलूप लावलेले आहेत. आमच्या घरात तुम्ही पेटीच्या म्हणजे तिजोरीला कुलूप नाही, पण तुम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी कुलूप दिसेल, अशी परिस्थिती या उगवा गावामध्ये झालेली आहे. हापश्या शासनानं जो आजपर्यंत खर्च केलेला आहे त्याचा एकही म्हणजे जे जे खर्च केला शासनाचा त्याचा पाण्याचा आम्हाला एक गुंडही भेटला नाही. सर्व ते हापशा नावाले आहे, पाणी पुरवठा योजना सर्व नावाले आहे, तरी आमची शासनाला हात जोडून विनंती आहे की या उगवा गावामध्ये विशेष लक्ष द्या आणि पाण्याची भरपूर व्यवस्था करा.
एवढंच नाही तर या गावातील पाण्याच्या दुर्भिक्षामुळे गावातील तरुण मुलांची लग्नही होईनाशी झाली आहेत. त्यांना मुलीच मिळत नाहीयेत अशी खंत त्यांचे पालक व्यक्त करतायत.
आम्ही घराचे कुलप काढतो आणि या टाकायला लावतो, कारण की आमचं कामाला गेल्यानंतर पाणी चोरी जाते. आणि गावात पाणी कोणीच देत नाही म्हटलं. आणि ज्यावेळेस मतदान येतात त्यावेळेस म्हटलं आमदार खासदार जे काही गावातले सरपंच हे ते असतील, निवडणुकीच्या वेळेस आमच्या घराभोवती चकरा मारतात, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, काय. आणि हे त्यावेळेस मग नळ सोडतात 15 दिवसातून 20 दिवसातून एक वेळ ते निवडून आले की आमच्या इकडे डुकूनही पाहत नाहीत, असो नसो तुमच्याकडे पाणी असो, तुम्ही मरा जिथे राहा काही करा, फक्त आम्हाला मतदान करा. मग जगाव तर कसं जगाव?
ऐन उन्हाळ्यात पाण्याच्या साठ्यासाठी उगावकरांनी लढवलेल्या या अनोख्या शकलीची मात्र चर्चा सगळ्या पंचक्रोशीत चांगलीच रंगली आहे.
बिलकुलही पाणी पुरवठा नाही आहे. अन्न तरी मिळेल पण पाण्याशिवाय जगणं हे कठीण आहे. या गावातल्या मुलांना जे आहे पाणी नसल्यामुळे त्यांची लग्न सुद्धा होत नाही आहेत. या गावातील एकच अपेक्षा आहे नागरिकांची, ते म्हणजे मुबलक पाणी पुरवठा मिळावा हाच. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, उगवा, अकोला.